नमस्कार, नाव काय तुमचं?
वसंत इंद्राव पाटील.
मोठ्यानं.
वसंत इंद्राव पाटील.
काय त्रास होता तुम्हाला?
मला पहिला अंगात दुखायचं असं, म्हणजे हे काय समजेना आणि काय करूशी वाटतच नव्हतंच. त्यामुळं नुसतं उदास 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 झालं असं, नुसतं काय चिडाचिडीच व्हायची. बाकी काय नाही तर.
अंग दुखायचं म्हणजे काय त्रास व्हायचा?
पाठवानीच पुरा दुखत.
पाठ दुखल्यामुळं काय काय व्हायचं त्याच्यामुळं?
त्याच्यामुळे पायात मुंग्या यायच्या. पायात असं जे असं चालाय व्हायचं नाही. त्यामुळं.
आणि दुसरी काय कामं वगैरे काय करायला येत नव्हती ना?
काय काय काम काय काय असं म्हणजे करूच वाटेना, इच्छाच होईना झाली काय काम करायला.
पाठ दुखल्यामुळं काय काय व्हायचं तुम्हाला?
हां.
पाठ दुखल्यामुळं काय काय व्हायचं?
बाकी काय व्हायचं नाही.
पायात मुंग्या.
पायात मुंग्या ते सगळं येते.
आता तुमच्यावर दोन ट्रीटमेंट झाल्या, आता काय वाटतं आहे?
आता बरं वाटतंय. एक आता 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 केल्या, ह्याच्या आधी करून गेलो आपल्याला बरं वाटलं.
आता किती बरं वाटते तुम्हाला पहिल्यापेक्षा?
निम्मं वाटतं, निम्मं.
ठीक. ओके.